नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. काही दिवसापूर्वी सर्वोच्च न्यायालय यांनी एक निर्णय जाहीर केलेला की विवाहबाह्य जे काही पुरुष महिला लग्न झालेले आहेत त्यांनी विवाहबाह्य म्हणजे लग्न झालेलं असून सुद्धा बाहेर पर पुरुषाशी किंवा पर महिलेशी कोणतेही संबंध ठेवले तर तो गुन्हा होत नाही. सर्वोच्च न्यायालय यांनी अशा पद्धतीने निर्णय का दिला हे कोणालाच कळले नाही. सर्वोच्च न्यायालयाला माझी एक विनंती आहे की त्यांनी एक एकच घरामधल्या एका परिवारामध्ये कोणती तरी घटना घडली असेल आणि त्या त्या घटनेचा तात्पर्याने तो निर्णय त्यांनी दिला असेल. पण हा निर्णय पूर्ण त्यांनी समाज आपल्या भारतातल्या सर्व देशांसाठी, देशातल्या परिवारांसाठी दिलेला आहे. पण हा मला चुकीचा वाटत आहे की लग्न झालेल्या महिला किंवा लग्न झालेले पुरुष विवाहबाह्य जर महिलेशी किंवा पुरुषाशी संबंध ठेवत असतील तर त्यांच्या संसारात, त्यांच्या कुटुंबात खूप काही हानी होणार. महिला जी त्यांची बायको असते, पत्नी असते, तिचं मन दुखवलं जाणार, तिला मानसिक शारीरिक त्रास होणार, त्यांची मुलं असतील त्यांनाही मानसिक शारीरिक त्रास होणार आणि त्यामुळे घराण्या घरामध्ये सगळ्यांनाच त्या पद्धतीचा त्रास होत असतो. दुसरी गोष्ट अशी आहे की लग्न जेव्हा होते तेव्हा एक प्रथा असते की सात फेरे घेतले जातात, सात जन्म हाच पती, हाच पत्नी, हीच पत्नी मिळावी आणि शपथ घेतली जाते की सात जन्म तू माझं काळजी घ्यावी, एक दुसऱ्यांची काळजी घ्यावी, एक दुसऱ्याचं मन दुखू नये, एक दुसऱ्याचं संरक्षण करावे, कोणत्याही गोष्टीमध्ये सहकार्य करावे संसारात मरेपर्यंत. आणि सात जन्म असेच दर प्रत्येक सात जन्मी हाच पती मिळावा आणि हीच पत्नी मिळावी अशा पद्धतीने ती प्रथा असते आणि लग्न होतं, हार घातले जातात एक दुसऱ्यांना, हजारो लोकांच्या साक्षीने अक्षता पडतात. दुसरी गोष्ट, मॅरेज सर्टिफिकेट ही एक प्रथा शासनाने पण लागू केलेली आहे आणि खूप वर्षापासून आहे. मॅरेज सर्टिफिकेट आहे, ती पत्नी किंवा तो पती त्या महिलेचाच पती आहे आणि ती महिले तो जो पती आहे ते महिलेचाच पती आहे आणि ती महिला आहे त्या महिला पुरुषाची पत्नी आहे, असं हे सर्टिफिकेट मग होत होतं. मग अशा पद्धतीने जर सर्टिफिकेट पण तुम्ही लागू करता आणि अशा पद्धतीने तुम्ही एक त्यांना लायसन पण देत आहात की तुम्ही खुलेआम बाहेर पुरुषाशी किंवा महिलेशी बाहेर कोणतेही संबंध ठेवा, शारीरिक संबंध असो किंवा प्रेम संबंध असो, मग राहिलंच काय, मग उरलं काय? लग्न झाल्यानंतर एक मर्यादा असते, ती मर्यादाच लांघली गेली, शासनानेच निर्णय दिला. जर काही चुकीच्या गोष्टी घडल्या जातात तर पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दाखल होते. आता न्यायालय, उच्च न्यायालयाने निर्णय दिला तर आता यापुढे जायचं कोणाकडे, मग हा एक प्रश्न आहे. अजून दुसऱ्या गोष्टी आहेत की जी मुलं आहेत, ज्या स्त्री पुरुषांना बाहेर संबंध ठेवतात त्यांची जी मुलं आहेत, मुलं मुली, ती लहान वयापासून मोठी होत झालेली असतात, लग्नाला आलेली असतात आणि त्या मुलांवर काय परिणाम होणार? जसे आई वडिलांचे बाहेर संबंध आहेत, मुलांवर मानसिक शारीरिक परिणाम होणार, ती मुलं पण पुढे जाऊन तशीच वागणार. अठरा वर्षापासून साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर जोपर्यंत ते पुरुष महिला जगते तोपर्यंत हा निर्णय लागू झाला. मग आता साठ वर्षाची महिला किंवा सत्तर वर्षाचा पुरुष यांनी विवाहबाह्य बाहेर संबंध ठेवले तर त्यांच्या ज्या पूर्ण कुटुंबाला किती लाजीरवाणी गोष्ट असणार. मग इज्जत तर गेली, काय राहिलं मग समाजात? सुरक्षितता, सन्मान, मान काहीच नाही राहिलं.
उच्च न्यायालयाला माझी एक विनंती आहे की ह्या निर्णयामध्ये बदल करावा आणि नवीन एक निर्णय दाखल करावा की विवाहबाह्य संबंध जर पती किंवा पत्नी वारली असेल किंवा पती किंवा पत्नी डिवोर्स झाला असेल तरच ते बाहेर संबंध ठेवू शकतात, तर असे ठेवू शकत नाही. त्यामुळे संपूर्ण कुटुंबाला आणि समाजालाही खूप हानिकारक गोष्ट आहे ही. या निर्णयाला मला तर हे बिलकुलही पटलेलं नाही. शासनाला मी आता सुप्रीम कोर्टाला लेटरद्वारे मी पाठवणारच आहे या निर्णयात बदल करावा. पण सर्वांनीच यावर आवाज उठवला पाहिजे की या निर्णयामध्ये बदल करावा, नाही तर आपल्या भारतामध्ये जी संस्कृती उरलेली आहे, सभ्यता, मान सन्मान, आदर हा काहीच राहणार नाही. आणि पश्चिमे बाहेरच्या देशात ज्या पद्धतीने महिला पुरुष एक दुसऱ्याशी संबंध ठेवतात, मन भरलं की सोडून देतात, दुसऱ्या दुसऱ्या व्यक्तीशी संबंध ठेवतात, मन भरलं की सोडून देतात, कसलं बंधन नाही, काही नाही, खुलेआम काही करू शकतो, तसं आपला भारत न व्हावा. धन्यवाद.